नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. उरणमधील दिघोडे गावातील समुद्रकिनारी भागात अवघ्या 25 वर्षे वयाच्या आदिवासी महिलेवर अज्ञात इसमाने पाशवी बलात्कार करून तिची गळा चिरून हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. यामुळे येथील परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले असून पोलीस खुन्याचा शोध घेत आहेत. अनुसया प्रल्हाद वाघमारे असे मृत महिलेचे नाव असून अज्ञाताने बलात्कार करून हत्या केली असून रविवारी रात्री उशिरा ही घटना उघडकीस आली आहे. जव्हारपासून जवळच असलेल्या खरंबा गावातील जिल्हा परिषद शिक्षकाने विष पिऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. शिक्षक मगन तुळशीराम वांगड यांनी शनिवारी झाडे फवारणीसाठी आणलेले विषारी औषध पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या शिक्षकाने नक्की कुठल्या कारणामुळे आत्महत्या केली हे आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. या शिक्षकाच्या आत्महत्येची नोंद जव्हार पोलीस ठाण्यात करण्यात आली असून जव्हार पोलीस अधिकारी अधिक तपास करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात इंदापूर येथे निवडणुकीचे वारे चांगलेच वाहिले. निकालानंतर झालेल्या मिरवणुकीत जोरदार हाणामारी झाली. निवडून आलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांची मिरवणूक काढली असताना किरकोळ शाब्दिक वादाने उग्ररूप धारण केलं आणि बघता बघता दोन गटात जोरदार हाणामारी सुरू झाली. या हाणामारीमध्ये पोलिसांवर सुद्धा दगडफेक करण्यात आली. यामध्ये एक होमगार्ड, एक पोलीस कर्मचारी जखमी झाले असून दोन्ही गटातील 7 ते 8 जण जखमी झाले. काही वेळाने राखीव पोलीस दल आल्याने परिस्थिती आटोक्यात आली. भारतीय हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी पाकिस्तानच्या हद्दीत घुसून बालाकोट येथे बॉम्ब टाकल्याचे सांगण्यात येते. पुलवामा येथे दहशतवाद्यांनी केलेल्या आत्मघाती हल्ल्यानंतर भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून ही कारवाई केली आहे. हवाई दलातील मिराज 2000 या लढाऊ विमानांनी हा हल्ला केलाय. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या तळावर हा हल्ला करण्यात आलाय. सुमारे 1000 किलोचा बॉम्ब टाकण्यात आल्याचा दावा पाकिस्तानने केलाय. शिक्षण आणि नोकरीच्या वेळी येणाऱ्या अडचणी सोडवा, रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून द्या यासह विविध प्रलंबित न्याय मागण्यांसाठी समाज कल्याण आयुक्तालयासमोर आंदोलन करणाऱ्या मूक आणि कर्णबधीर तरुण तरुणींचा आवाज पुणे पोलिसांनी ऐकलाच नाही. उलट पोलिसांनी आवाज दडपण्याचा प्रयत्न करीत मूकबधिरांवर अमानुष लाठी हल्ला केला. लाठी हल्ल्याला विरोध करण्यासाठी त्यांच्याकडे शब्द नव्हते. सैरभैर झालेले आंदोलक वेदनेने विव्हळत होते. पुलवामा दहशतवादी हल्ल्याच्या तपासामध्ये राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या हाती मोठं यश आलंय. हल्ल्याच्या वेळी आत्मघातकी दहशतवाद्याने वापरलेल्या गाडीच्या मालकाची ओळख पटलेली आहे. विशेष म्हणजे गाडीचा मालक हा काश्मीरच्या अनंतनाग येथील रहिवासी आहे, तर त्याने नुकतेच जैशमध्ये प्रवेश घेतल्याची धक्कादायक बाब समोर आली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर फेसबुकच्या माध्यमातून खालच्या पातळीची कमेंट केल्याबद्दल मनसैनिकांनी एका डॉक्टरला चोप दिलाय. शत्रुघ्न थोरात पाटील असं मारहाण झालेल्या डॉक्टरचं नाव आहे. पुलवामा हल्ल्यात शहीद झालेले जवान राजकीय बळी असल्याचा गंभीर आरोप मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला होता. राज ठाकरेंच्या या वक्तव्यावर या मारहाण झालेल्या डॉक्टरने टीका केली होती. दरम्यान याबद्दल पोलिसात कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
2018मध्ये मीटू चळवळीमुळे प्रकाश झोतात आलेली बॉलिवूड अभिनेत्री तनुश्री दत्ता झारखंडच्या जमशेदपूर लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवू शकते. झारखंड पीपल्स पार्टीचे सूर्य सिंग यांची कन्या नितिशा बेसरा यांनी याबाबत माहिती दिली. जमशेदपूर लोकसभा मतदारसंघातून तनुश्रीला उमेदवारी देण्यासंदर्भात प्रस्ताव मांडण्यात आलाय. तथापि तनुश्रीच्या वतीने अद्याप या प्रस्तावाबद्दल कोणतेही उत्तर आले नाही. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.